नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. या प्रकरणी संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आली आहे. यावर बोलताना माजी मंत्री अनिल परब यांनी सोमय्या यांना खोचक टोला लगावत लगावला आहे. किरीट सोमय्यांना अब्रू आहे का असा माझा सवाल आहे, अशा शब्दात परब यांनी सोमय्या यांच्यावर शाब्दिक यांना शाब्दिक टोले लगावले.
ठीक आहे, त्याच्यावरती कायदेशीर मी काय अजून बघितलेली नाहीये. कायदेशीर ती ऑर्डर बघून आम्ही ठरवू काय करायचं ते.
औरंगाबादमध्ये अमित शहा आले होते, त्यांनी आरक्षणावर असं म्हटलंय की
पहिली तर गोष्ट, किरीट सोमय्याची अब्रू गेली असं तुमचं म्हणणं आहे? आहे का अब्रू?
Definite definite.
नाही, प्रश्न काय आहे? किरीट सोमय्याची अब्रू नु- अब्रू गेली.
किरीट सोमय्याची अब्रू गेली म्हणून शिक्षा झाली.
आपण किरीट सोमय्याची अब्रू आहे का हा माझा प्रश्न आहे.
हा हा बरोबर.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.